आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री प्राजक्ता माळीने प्रेक्षकांचं मन जिंकले. तर प्राजक्ता सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच तिचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. अशीच एक पोस्ट नुकतीच प्राजक्ताने सोशल मीडियावर शेअर केली. तिने नाशिक येथील trimbakeshwar या भगवान शंकराच्या मंदिराला भेट दिली. याच मंदिरातील काही खास फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केलेत. दुसरं ज्योतिर्लिंग दर्शन पूर्ण. आज श्रावण मासारंभ. पुढची यात्रा लवकर पूर्ण व्हावी हेच देवाधिदेव महादेवांकडे प्रार्थना, असं कॅप्शन सुद्धा प्राजक्ताने या पोस्टला दिले. अनेकांनी या पोस्टवर कमेंट्स करत प्राजक्ताचं कौतुक सुद्धा केलंय. प्राजक्ताची ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.